माहिती पाहिजे ठीक आहे तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्र, प्र, प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाढा जिथे एवढा जास मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्री पर्यंत उद्या उद्या पहाटे पर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे होत आहे कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पूर रात्रभर झालाय हो ना तर तुम्ही तिथे परिस्थिती नाही विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा 3000 लोक आहेत 500 600 पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम काम करा तुम्ही सर मदत सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत करत दोन तीन सिस्टम हो। सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय होत नाही किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही ना अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट किट आता आता आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की आहे 300 आले साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी कुटुंबाला चार किलो तांदूळ दहा किलो जेवण देत आहोत दोन तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या मध्ये जाणार तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे kit आणलाय तर कसं मदत होईल सांगा madam मला साहेब परंतु मला, मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही ना, तर ना, करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला, ना, तुम्हाला प्रशासन नी काय केलं ते तुमच्या नेहमीच राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ राहिला तिथे उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार, हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढं आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय हो,